नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आलो होतो आम्ही घाटकोपर येथे, आमच्या Gavchi meeting आहे. सोबत आहे बघा माझा मुलगा पण आहे. आहे ना, का? तर बघू शकता, मीटिंगच्या ठिकाणी आता आम्ही पोहोचलेलो आहोत. बघू, आजची उपस्थिती बघू शकता किती आहे. खूप मस्त उपस्थिती आहे आजची. आजची मीटिंग खूपच मस्त होणार आहे. बघूया पुढे, थोड्याच वेळात आपली मीटिंग चालू होत आहे.
अंगावरती खरंच काटा येईल की काय असं एक परत चित्र गावातलं निर्माण झालंय. त्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो सुरुवातीला. कारण एक नंदनवन कसं असलं पाहिजे आणि जसं आपण नेहमी म्हणतो की स्त्रीशिवाय घराला घरपण नाही आणि जोपर्यंत आमच्या महिला ह्या सक्रिय दिसत नाही तोपर्यंत ह्या गावाला ते रूप नव्हतं. आणि मला वाटतं करोनानंतर पहिल्यांदा आपण अशा प्रकारे मुंबईमध्ये पहिल्यांदा एकत्र आलेलो आहोत. तर महिलांचं पहिल्यांदा मी जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करायला लागलो. इतक्या दिवसानंतर जागा कमी पडेल असा शब्द कार्यकर्त्यांमध्ये आता ऐकायला मिळाला. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून सुरुवातीला आभार व्यक्त करतो, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण हा कार्यक्रम दोन टप्प्यात करत आहोत. पहिला टप्पा चाळके मंडळाचे अध्यक्ष आदरणीय दिलीप चाळके यांनाही विनंती करेन की आपणही विचारपीठावरती यायचं आहे. शिगवण मंडळाचे अध्यक्ष रामचंद्र शिगवण यांनाही मी विनंती करेन की आपणही विचारपीठावरती यायचं आहे. त्याचबरोबर आमच्या महिलांच्या प्रतिनिधी म्हणून आपल्या अलका विठोबा मोरे यांना मी विनंती करेन की आपण विचारपीठावरती यायचं आहे. विकास मंडळ, अखंड महिला मंडळ आणि अखंड युवा मंडळ या सगळ्यांच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करतो. आपण विषय सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला विषय जो आहे तो भविष्यात कधीच झाला नसता असा कर्नाळा ते आनंदवाडी रस्ता, हा रस्ता आपला होतोय. आणि जे 17 किलोमीटरचं जे आपलं वळसावरून तळ्याला जायचं होतं तो कदाचित आपण 4 किलोमीटरवरती गाव आपलं तळ्यामध्ये घेऊन जातोय. त्याबद्दल आपण सगळ्यांनी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. आणि मला वाटत नाही की कदाचित पुढच्या पिढीत कदाचित हे काम झालं असतं. इतकं मोठं काम हे आपल्या गावात होत आहे. आज सकाळी मी तिथे स्वतः होतो, आपल्या गावात अनेक लोक तिथे जात आहेत. तर मी त्या कामाबद्दल तुम्हा सगळ्यांना थोडीशी माहिती देतो.
कर्नाळ्या शाळेपासून आनंदवाडीपर्यंत तो रस्ता होतोय. हा रस्ता साधारणतः 2.3 किलोमीटरचा रस्ता होतोय. त्याच्यामध्ये आपल्याला, तुम्हाला स्वतःला काय वेगळं करता येईल का ते बघा, कारण वेगळं गाव जागा उपलब्ध करून देणार, ते बांधून देणार, हे काही शक्य होण्याची चिन्ह वाटत नाही. तेवढा पैसा आपण उभा करून करणार? तर त्याच्यामुळे थोडंसं आपण मानसिक तयारीत राहूया आणि गावासाठी आपण करतोय ही भावना आपण देऊया. त्यामुळे ह्या विषयाचा समारोप करताना तुम्ही प्रश्न विचारा काय असतील ते, या विषयाचा समारोप करताना माझी विनंती आहे, हे गाव तुमच्या समोर हात जोडतो असा विचार समजा तुम्ही. माझी विनंती आहे, गावाच्या हितासाठी, गावाच्या हितासाठी आपण थोडंसं एक मोठं मन करावं. काही आपण सगळे हितच करून जाणार आहोत आणि त्यामुळे थोडंसं गाव आपल्याला एक तालुक्याच्या जवळ आणण्यासाठी आपण थोडंसं सगळ्यांनी मोठं मन दाखवावं. कुणाच्या जमिनी जात असतील, कुणाची थोडेफार संडासांचा प्रॉब्लेम होत असेल ना, एप्रिल, मे, जून, साधारणतः ह्या 3 महिन्यामध्ये आपल्या गावाला दोन टाइम पाणी मिळायला पाहिजे, हा विषय आपण आता घेतो. म्हणजे हा विषय फार महत्वाचा आहे, कारण आम्ही गावाला जातो आणि गावाला गेल्यानंतर जी काही भांडणं होतात घरात, ती पहिलं पाण्यावर होतात की ह्याला हात नको लावू, हा पिंप मी भरून ठेवलाय. आणि त्याच्यामुळे हा जो काही मुंबईमध्ये आपण जातो, सगळे एन्जॉय करायला, मजा करायला जातो, कारण वर्षभरातून आपण सगळे एकत्र सगळे नातेवाईक भेटत असतो. आणि भेटत असताना हा पाण्याचा प्रश्न जो आहे, ही कीड आहे आपल्या गावात, ही आपल्या गावाला कीड आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण काम घ्यायला, विषय घ्यायला हातात घेतलं वहिनी, पहिला विषय कुठला घेतला असेल तर पाण्याचा घेतला. आणि तो कुठे घेतला? थिट्यांच्या अंगणात घेतला. थिट्यांच्या अंगणामध्ये आपण बसलो होतो, मंगेश थिटेंचा आणि तो सगळा एरिया आहे. आणि तिथं सगळ्या महिलांनी असे दोन दोन हात वर केले होते आणि म्हणाले की पहिले आम्हाला पहिलं पाणी पाहिजे. आणि त्या
त्यावेळी सांगितलं दोन वेळा पाणी पाहिजे आम्हाला.
हा. म्हणजे ज्यांना एक वेळा पाहिजे त्यांनी एकदा हात वर करा, ज्यांना दोन वेळा पाहिजे दोन वेळा हात करा. तर ते पाण्याचं ॲक्च्युली त्यांनी योजना पूर्ण केलेली आहे, दोन पंप टाकलेले आहेत, वाव्याला विहीर आहे, RCCची विहीर आहे, तिकडे एक पंप हाऊस आहे, दोन पंप आहेत, लाईन त्यांनी टाकलेली आहे, मीटर आहे आणि आपल्या गावाला पाणी तिथे आलेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत. मी मंगेश थिटे आणि मंगेश शिकवण ह्या दोन्ही लोकांचा मनापासून आभार व्यक्त करेन. स्वतःचा वेळ, पैसा, स्वतःचा दिवसाचा खाडा हे सगळं करून ते गावासाठी. आणि आताच का गेले ह्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. आताच का गेले? आता पण तुम्ही मध्ये आता ह्या आठवड्यात पण, मागच्या आठवड्यात पण गेले होते, त्याच्या आधी पण गेले होते, पण आताच का? त्याचं कारण आहे, तहान लागल्यानंतर विहीर खोदणं आणि नंतर मग आपण निघून येता येता नंतर पाणी येतं. मागच्या वर्षी काय झालं, 20 मे नंतर पाणी भरपूर होतं. म्हणजे जे मंदिराचा जो कार्यक्रम होता, 18 मेचा आपला उत्सव होता, त्या कार्यक्रमानंतर पाणी प्रचंड होतं गावामध्ये. म्हणजे आनंद शिकून वगैरे असं सांगत होते की त्या नळावर नंतर कोण जात नव्हतं, इतकं पाणी होतं आपल्याकडे. पण त्याच्या आधी जेव्हा आपलं गाव भरलेलं होतं तेव्हा मात्र निश्चित त्रास झाला, त्रास झाला. पाणी आलं, आपलं वाव्याचं पाणी मिळालं आणि लोकांनी भरलं पण, पण त्रास झाला. म्हणून आपण ह्यावेळेस असं ठरवलं पूर्ण मंडळाने की तहान लागल्यानंतर विहीर नाही खोदायची. आणि म्हणून आपण डिसेंबर जानेवारीपासूनच या विषयाला पुन्हा एकदा हात घातलेला आहे. आता तिथल्या अडचणी सांगतो तुम्हाला मी. विहिरीला पाणी आहे का? प्रचंड पाणी आहे, प्रचंड पाणी आहे. विहिरीमध्ये पाणी भरतं का? 6 तासात पुन्हा पूर्ण विहीर भरते, कारण तीन मोठ्या बोर लागलेले आहेत त्याच्यामध्ये आणि मस्त पाणी लागलेलं आहे तिथे. त्यामुळे तिथे पाण्याची अडचण आहे का आपल्या विहिरीला? अजिबात नाही. वाव्याला जी विहीर आपण आपली स्वतःची 2.5 गुंठ जागा घेऊन
गोष्ट सांगतो तुम्हाला. एक विमान असतं, त्या विमान मी मागे पण सांगितलं शाळेत पिढीच्या काळामध्ये, एक विमान असतं, त्या विमानामध्ये सगळे लोक प्रवास करत असतात, प्रवास करत असतात, सगळी बसलेले असतात विमानामध्ये. आणि विमान जेव्हा वर जातो तर त्या विमानाला आग लागते, विमानाला आग लागते. तर जेवढे काही पॅसेंजर बसलेले असतात विमानामध्ये तर सगळे घाबरायला लागतात. जी काही लोक असतात, काही लोक मराठी होती, काही लोक हिंदी होती, काही प्रत्येक जातीची लोक त्या विमानामध्ये होती. तर जशी विमानाला आग लागली अशी त्या लोकांना कळालं तर ते लोक घाबरायला लागले. म्हणजे कुणी त्यांच्या देवाचं नाव घ्यायला लागलं, कुणी अरे अल्ला वाचव, कुणी, प्रत्येकाने प्रत्येकाच्या देवाचं नाव घेतलं, ठीक आहे. पण एक विंडो सीटला एक छोटी मुलगी बसली होती, एक विंडो सीटला छोटी मुलगी बसली होती. ती आपली शांत बसली होती, तिला कशाचं काय, विमानाला आग लागली तिला माहिती आहे, पण ती शांतपणे बसली होती, ना कोणाचं देवाचं नाव ना कोणाचं काहीच नाव. थोड्या वेळापूर्वी तो, थोड्या वेळानंतर म्हणजे अर्धा एक तासाने तो विमान लँड होतो, म्हणजे कोणाला काही इजा न होता तो विमान लँड होतो. मग दोन तीन लोक पुढे येऊन त्या मुलीला विचारतात की बाबा सगळे लोक देवाचं नाव घेत होते, सगळी लोक घाबरली होती, तुला काय झालं होतं, तू का गपचूप बसली होती? तर मुलगी फक्त एकच बोलते, जे विमानाचे पायलट आहेत ना ते माझे बाबा आहेत, माझ्या बाबांवर एवढा विश्वास आहे माझा की ते बाबा की जसं 2019 मध्ये अखंडाचं नाव होतं हे आता सुद्धा आहे. तर गावाने फक्त एवढंच करावं की बाबा त्या मुलीला जसं वाटलं की माझे बाबा विमान चालवते, ते बाबा कसे पण मला खाली उतरवतील, तसं अखंड कर्नाळा विकास चालवतोय गाव. आणि प्रत्येकाने तसं त्या बाबांसारखा विश्वास त्या मंडळावर ठेवला पाहिजे. ठीक आहे, जे काही काम एवढंच बोलतो. धन्यवाद.
शब्दांनी अतूट नात्यांनी बनवलेली एक कविता. जाणीवेच्या पलीकडे जगावेगळं गाव, यालाच तर म्हणतात हळदी कुंकू असं नाव. नमस्कार. आज आपण या ठिकाणी हळदी कुंकवाच्या निमित्ताने सर्व भेटलो. हळदी कुंकू म्हणजे काय? फक्त बायकांनी यावं, बसावं हे नव्हे, तर आपण एक ती संस्कृती नसून ती एक सौभाग्यवतींना दिलेला मान आहे. बरोबर? आज प्रत्येक स्त्री आपली बोलतात ना चूल मूल सांभाळून नसून ती आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे निघते. ती हे दर्शवते की मी एक अबला नसून मी एक सबला आहे आणि ती त्यासाठी ती हे करते. आणि आपल्या गावात एक उदाहरण खूप छान आहे, जसं गावचे रस्ते म्हणा, पाण्याचा विषय म्हणा किंवा दारू भट्ट्या तोडण्यापासून आपल्या बायकांनी पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. सो मला एकच वाटतं की हे सगळं महिलांनी जेवढं करू शकतात तेवढे पुरुष पण करतात, पण आपण जर पुरुषांना मदत केली तर पुरुष अक्षरशः अजून पुढे जातील असं मला वाटतं. फक्त हळदी कुंकवाच्या दिवशी न भेटता आपण एखादी गावी जेव्हा येतो तेव्हा तुम्ही एखाद्या वेळा भेटा, प्रत्येकाशी संवाद साधा. आणि दुसरी गोष्ट, हळदी कुंकू म्हणजे फक्त बोलतात ना की हा बाबा ही माझी मैत्रीण, ती माझी मैत्रीण आहे, तर आपण एक गाव आहोत, गाव नाही तर आपण एक परिवार आहोत. सो मला एकच वाटतं की प्रत्येकाने त्याच्यामध्ये म्हणजे सहभागी व्हा, की असं नाही की बाबा हीच पुढे जाते तीच पुढे जाते. तुम्ही पण तुमचं सजेशन द्या, जेणेकरून आम्हालाही बरं वाटेल की नाही बाबा सगळ्या बायका आपल्या सोबत आहेत. मला एवढंच वाटतं. आणि दुसरी गोष्ट बोलतात ना की असे कार्यक्रम बोलतात ना, आपल्या गावात जसं हळदी कुंकू होतं तसं बाकीच्या गावात नाही होत. कारण म्हणजे की मुंबईला होतं, त्यांची हळदी कुंकू गावी होतं. मी माझ्या स्वतःच्या माहेरचं सांगते, माझ्या गावी तिकडचंच होतं, असं मुंबईला हॉल घेऊन कधीच नाही. मी ही पहिल्यांदा गोष्ट बघितली आणि माझ्या घरातही मला एक बोलतं की पहिल्यांदा गोष्ट खूप चांगली गोष्ट आहे की तुम्ही सगळ्या लेडीजना जवळ घेता ज्या मुंबईला कामाला आहेत, गावच्या बायका गावी आहेत, पण इथे आपण एकत्र येतो, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मला एकच वाटतंय की याच्यापुढे फक्त हळदी कुंकवासाठी नाही तर प्रत्येक गोष्टीसाठी आपण एकमेकीला सहकार्य करू आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन उभं राहू. एवढंच बोलून मी माझा सगळा मनोगत संपवते.
तर आजची मीटिंग इथेच संपली आहे आणि मीटिंगच्या शेवटी गरमागरम चहा आणि नाश्ता करताना सर्वच खुश दिसत आहेत. तसेच अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.